पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या दौऱ्यादरम्यान संयुक्त अरब अमिरातीचे राष्ट्राध्यक्ष शेख मोहम्मद बिन झायेद अल नहयान यांची भेट घेऊन अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा करतील. पंतप्रधानांच्या हस्ते आज अबुधाबीतल्या पहिल्या वहिल्या अक्षर पुरुषोत्तम स्वामी नारायण संस्थेच्या हिंदू मंदिराचं उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान अबुधाबीत भारतीय समुदायाला संबोधितही करतील. पंतप्रधान मोदी झायद स्पोर्ट्स सिटीमध्ये होणाऱ्या अहलान मोदी कार्यक्रमातही सहभागी होणार आहेत. या भव्य कार्यक्रमात, सांस्कृतिक कार्यक्रमातून भारतीय समुदायातर्फे त्यांचं स्वागत केलं जाणार आहे.
मैं चेन्नई से हूँ, तमिलनाडु से हूँ. 32 साल हो गया दुबई में, मगर एक चीज़ तो हमेशा मैं बोलता हूँ, 32 साल में हमारा इज्जत अभी ना लास्ट 10 साल में इतना बढ़ गया है यूएई में, आप लोग सोच भी नहीं पाएगा. इतना हमारा सपोर्ट है ये कंट्री में, सब मोदी जी की वजह से. इसलिए हम सब काम वगैरह छोड़ के एक महीने से हम इसके पीछे पड़ा है. आज का दिन इतना बड़ा है हमारे लिए, ऐसा दिन दोबारा यूएई को कभी नहीं आएगा. कल मंदिर भी खोलने वाला है. आज देखो मोदी जी का अहलान मोदी के लिए हम लोग सब लोग इकट्ठा हुआ है. इधर पूरा देश का सब लोग इकट्ठा हुआ है. हम सब लोग एक है, सबका साथ सबका विकास.
जहां नजर घुमाए स्टेडियम में हर जगह हमारे वॉलंटियर्स तैनात हैं, क्योंकि हम जित एक्सपेक्ट कर रहे हैं कि भारतीय मूल के निवासी बढ़ बढ़ के आज इस सेलिब्रेशन में हिस्सा लेंगे और इस दिन को, एक शाम को बिल्कुल यादगार बना के छोड़ेंगे.
भारतीय समुदायानं बजावलेल्या कामगिरीचा भारताला अभिमान वाटतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या ट्विट संदेशात म्हटलं आहे. अहलान मोदी कार्यक्रमात सहभागी होऊन भारतीय समुदायाच्या लोकांसमवेत संवाद साधण्यासाठी उत्सुक असल्याचंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. पंतप्रधान मोदी दुबईत होणाऱ्या विश्व शासन परिषद 2024 मध्येही सहभागी होणार आहेत. आपल्या दौऱ्यात पंतप्रधान संयुक्त अरब अमिरातीचे उपराष्ट्रपती, पंतप्रधान तसंच संरक्षण मंत्र्यांची भेट घेऊन द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. पंतप्रधान म्हणून मोदी यांची ही संयुक्त अरब अमिरातीची ही सातवी आणि गेल्या 8 महिन्यातली तिसरी भेट आहे. या दौऱ्यात ते या भेटीत द्विपक्षीय संबंध अधिक वृद्धिंगत आणि सक्षम करण्याबाबत चर्चा करणार असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं सांगितलं. त्यानंतर 14 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान कतारची राजधानी दोहा इथं जाणार आहेत. कतारचे आमीर शेख तमीम बिन हमाद आणि अन्य वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसह पंतप्रधान द्विपक्षीय संबंधांबाबत चर्चा करतील. कतारसह भारताचे दृढ व्यापारी संबंध असून दोन देशांमधल्या व्यापारात जवळपास 20 अब्ज डॉलर्सची देवाणघेवाण होते. परराष्ट्र सचिव विनय मोहन क्वात्रा यांनी ही माहिती दिली.